नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण A to Z Marathi व्याकरण या सिरीजचा 24वा भाग पाहतोय, ज्यामध्ये आपण वाक्याचे प्रकार या टॉपिकचा प्रश्नोत्तरांच्या साहाय्यानं संपूर्ण सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला मराठी व्याकरणाचा चांगल्या प्रकारे सराव करता येईल. त्याचबरोबर या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला subscribe करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्यास टिंबटिंब वाक्य म्हणतात. या ठिकाणी पहा, ज्या वाक्यामध्ये फक्त विधान केलेलं असतं त्या वाक्याला काय म्हणायचं? विधानार्थी वाक्य. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, विधानार्थी वाक्य हे होकारार्थी किंवा नकारार्थी असू शकतं, ठीक आहे, किंवा विद्यार्थी देखील असू शकतं. पुढे पहा दुसरा प्रश्न, ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो ते वाक्य. या ठिकाणी पहा, ज्या वाक्यात विधान केलेलं असतं ते वाक्य कोणतं? विधानार्थी. त्याचप्रकारे ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो ते वाक्य कोणत्या प्रकारचं? प्रश्नार्थी. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे पहा तिसरा प्रश्न, अबब केवढी प्रचंड आग ही, हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये अबब हे काय केवल प्रयोगी अव्यय आलेलं आहे आणि हे कुठे येतं? उद्गारार्थी वाक्यामध्ये. म्हणजे ज्या ठिकाणी आपण उद्गार व्यक्त करतो त्या ठिकाणी उद्गारार्थी वाक्य असतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय 2 उद्गारार्थी वाक्य. ठीक आहे, पुढे पहा चौथा प्रश्न, अक्षय अभ्यास करतो हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? या ठिकाणी पहा, वाक्यामध्ये क्रिया होते म्हणजे काय? होकारार्थी वाक्य आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. जर क्रिया होत नसेल तर त्या ठिकाणी नकारार्थी. ठीक आहे, जसं की पुढचं वाक्य पहा, प्रश्न क्रमांक 5, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. विद्यार्थ्यांनी वर्गात गोंधळ घालू नये. या ठिकाणी पहा, विद्यार्थ्यांनी वर्गात गोंधळ घालू नये हे काय शिक्षकांचं विधान आहे, म्हणून हे काय विधानार्थी वाक्य. त्याचबरोबर नये हे काय, नये या वाक्यातील नकार दाखवते, म्हणजे हे काय नकारार्थी वाक्य देखील आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, हे वाक्य आहे ते नकारार्थी आणि विधानार्थी दोन्ही आहे, म्हणजे पर्याय 4 1 व 2 हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, विधानार्थी वाक्य म्हणजे काय, वाक्यामध्ये जर विधान केलं असेल तर ते विधानार्थी वाक्य, मग ते होकारार्थी असू शकतंय, नकारार्थी असू शकतंय किंवा इतर कोणत्याही प्रकारचं असू शकतंय. ठीक आहे, पुढे पहा सहावा प्रश्न, एखाद्या वाक्यातून जेव्हा आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश यांचा बोध होतो तर ते वाक्य टिंबटिंब वाक्य असतं. या ठिकाणी पहा, एखाद्या वाक्यातून जेव्हा आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश यांचा बोध होतो तेव्हा त्या ठिकाणी त्या वाक्यामध्ये आज्ञार्थ असतो किंवा त्या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचं असतं? आज्ञार्थी क्रियापद असतं आणि त्यावरूनच आपण काय म्हणतो? आज्ञार्थी वाक्य. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2. ठीक आहे. ज्या वाक्यामधून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश यांचा बोध होतो त्या वाक्यातील क्रियापदाला काय म्हणायचं? आज्ञार्थी क्रियापद. आणि त्या वाक्याला काय म्हणायचं? आज्ञार्थी वाक्य. ठीक आहे. वाक्यातील क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे किंवा क्रियापदाचे 4 प्रकार पडतात. कोणते कोणते? स्वार्थी, आज्ञार्थी, विध्यर्थी आणि संकेतार्थी. ठीक आहे. त्यावरील प्रश्न देखील आपण या पाठामध्ये पाहतोय. पुढे पहा प्रश्न क्रमांक 7, रामाच्या दर्शनामुळे सीतेला आनंद झाला, वाक्यप्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, रामाच्या दर्शनामुळे सीतेला आनंद झाला. या ठिकाणी झाला या वाक्यातून किंवा झाला या क्रियापदातून काय व्यक्त होतोय? फक्त आणि फक्त क्रियेचा काळ व्यक्त होतोय. आणि ज्यावेळी क्रियापदातून फक्त काळाचा बोध होतो तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? त्या क्रियापदाला स्वार्थी क्रियापद म्हणायचं आणि त्या वाक्याला स्वार्थी वाक्य म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, स्वार्थी वाक्य. ज्या वाक्यातील क्रियापदातून केवळ काळाचा बोध होतो त्या ठिकाणी त्या क्रियापदाला स्वार्थी क्रियापद आणि त्या वाक्याला स्वार्थी वाक्य म्हणायचं. ठीक आहे. पुढे पहा आठवा प्रश्न, तू एवढे काम करच, वरील वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, तू एवढे काम करच म्हणजे काय? एखाद्याला ते काम करण्याची आज्ञा दिली जाते. म्हणजे या ठिकाणी हे काय? आज्ञार्थी वाक्य. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी जर काळाचा बोध झाला तर स्वार्थी वाक्य. या ठिकाणी जर वाक्याच्या शेवटी वा, वी यासारखी क्रियापद असतील तर विध्यर्थी वाक्य. आणि जर एखादी क्रिया दुसऱ्या क्रियेवर अवलंबून आहे अशा प्रकारची रचना असेल तर संकेतार्थी वाक्य. ठीक आहे. पुढे पहा नववा प्रश्न, सर्वांनी कायदा पाळावा. या ठिकाणी आता काय म्हटलं मी, ज्या वाक्यातील क्रियापदाच्या शेवटी वा, वी, वे असं असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? ते वाक्य विध्यर्थी वाक्य. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 विध्यर्थी वाक्य आहे. ठीक आहे. सर्वांनी कायदा पाळावा, विध्यर्थी वाक्य. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, खाली दिलेल्या वाक्याचा प्रकार ओळखा. जर उद्या सुट्टी असेल तरच मी खेळायला येणार. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये एक क्रिया घडली तर दुसरी क्रिया घडेल असा संकेत दिलेला आहे. म्हणजे काय? या ठिकाणी संकेतार्थी वाक्य आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 संकेतार्थी. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, वाक्यात किती विधाने आलेली आहेत यावरून वाक्याचे किती प्रकार पडतात. या ठिकाणी पहा, वाक्यामध्ये किती विधाने आलेली आहेत यावरून वाक्याचे 3 प्रकार पडतात. कोणते कोणते? पहिला केवल वाक्य, दुसरा मिश्र वाक्य आणि तिसरा संयुक्त वाक्य. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, 3 प्रकार पडतात. ठीक आहे. त्याचबरोबर वाक्यातील क्रियापदाच्या अर्थावरून किती प्रकार पडतात ते देखील 4 पडतात. कोणते कोणते? स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी. ठीक आहे, यावर पुढे प्रश्न असणार आहेत, त्या अगोदर उजळणी. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 12, ज्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते त्या वाक्यास टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, ज्या वाक्यामध्ये केवळ एकच उद्देश आणि एकच विधेय असतं, म्हणजेच एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतं, त्या वाक्याला काय म्हणायचं? केवल वाक्य म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, केवल वाक्य. ठीक आहे, पुढे पहा 13वा प्रश्न, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. पहिलं विधान पहा, केवल वाक्य हे विधानार्थी असते. मित्रांनो बरोबर आहे, केवल वाक्य काय असते? एखाद्या व्यक्तीने केलेले विधान, म्हणजे या ठिकाणी पहिलं विधान योग्य. ब पहा, केवल वाक्य उद्गारार्थी नसते. मित्रांनो केवल वाक्य हे विधानार्थी, उद्गारार्थी, होकारार्थी, नकारार्थी काही असू शकतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी दुसरे विधान चूक. आणि क पहा, केवल वाक्य प्रश्नार्थी असू शकत नाही. मित्रांनो केवल वाक्य आहे ते विधानार्थी, उद्गारार्थी, प्रश्नार्थी, नकारार्थी, होकारार्थी काहीही असू शकतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी तिसरे विधान देखील चूक आहे. म्हणजे आपलं उत्तर फक्त विधान अयोग्य आहे, म्हणून पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, फक्त विधान अयोग्य, केवल वाक्य हे विधानार्थी असतं. ठीक आहे, विधानार्थी असतं, उद्गारार्थी असतं, प्रश्नार्थी असतं, होकारार्थी असतं, नकारार्थी असतं. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, जे वाक्य स्वतंत्रपणे अर्थपूर्ण असते त्यालाच टिंबटिंब असे म्हणतात. या ठिकाणी पहा, ज्या वाक्याला स्वतःचा असा पूर्ण अर्थ असतो त्याला काय म्हणायचं? प्रधान वाक्य म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 प्रधान वाक्य. म्हणजेच काय, जे केवल वाक्य असतं ते स्वतःमध्ये अर्थपूर्ण असतं म्हणून ते देखील काय असतं? प्रधान वाक्य. ठीक आहे, आणि ज्या वाक्याला स्वतःचा अर्थ नसतो आणि ते वाक्य अर्थासाठी पहिल्या वाक्यावर अवलंबून असतं त्याला काय म्हणायचं? गौण वाक्य म्हणायचं किंवा पोट वाक्य म्हणायचं. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, एक प्रधान वाक्य व एक किंवा अधिक गौण वाक्ये गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात तेव्हा तयार होणाऱ्या वाक्याला टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पाहायचं आहे, जर एक प्रधान वाक्य असेल, एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य, ही जर दोन्ही गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली तर काय होणार आहे? मिश्र वाक्य तयार होणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 मिश्र वाक्य. काय होतंय पहा, जर एक प्रधान आणि एक गौण एकत्र आलं तर मिश्र वाक्य, आणि जर दोन्ही पण प्रधान असतील तर त्या ठिकाणी संयुक्त वाक्य असणार आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 16, आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो, वाक्यप्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, जेव्हा केव्हा जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय असतील, जसं की जेव्हा तेव्हा, जर तर, जरी तरी यासारखी उभयान्वयी अव्यय आली तर तयार झालेलं वाक्य काय असतं? नेहमी मिश्र वाक्य असतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? पर्याय 2, सॉरी पर्याय 1 मिश्र वाक्य. ठीक आहे, लिहायला चुकलेलं आहे पण मिश्र लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 17, गुरुजी म्हणाले की एकी हेच बळ, अधोरेखित वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? या ठिकाणी पहा, एकी हेच बळ हे काय करतंय? गुरुजी म्हणाले की हे प्रधान वाक्य आहे आणि एकी हेच बळ काय आहे तर गुरुजी काय म्हणाले ते दाखवतंय. म्हणजे या ठिकाणी क्रिया कशावर घडली ते या ठिकाणी दाखवतंय, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? एकी हेच बळ काय करतंय? कर्माचं काम करतंय. आणि कर्म काय असतं? नेहमी नाम असतं. म्हणजे या ठिकाणी एकी हेच बळ काय? नाम वाक्य. ठीक आहे, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, नाम वाक्य हे वाक्यात कशाच्या जागी येऊ शकतं? या ठिकाणी पहा, नाम वाक्य हे वाक्यामध्ये कर्ता, कर्म, विधानपूरक, त्याचबरोबर समानाधिकरण यांच्या जागी येऊ शकतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 4 वरील सर्व. ठीक आहे, नामवाक्य आहे ते वाक्यामध्ये कर्ता, कर्म, विधानपूरक आणि समानाधिकरण यांच्या जागी येऊ शकतं. पुढे पहा प्रश्न क्रमांक 19, जे चकाकते ते सारे सोने नसते, अधोरेखित गौण वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, ते सारे सोने नसते हे काय? प्रधान वाक्य आहे आणि जे चकाकते काय आहे?
गौण वाक्य आहे. आणि मित्रांनो, हे काय दाखवतंय? तर जे चकाकते हे काय? तर ते या सर्वनामासाठी आलेलं विशेषण आहे. म्हणून या ठिकाणी जे चकाकते हे एवढं वाक्य काय बनलं? विशेषण वाक्य बनलं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 विशेषण वाक्य. विशेषण म्हणजे काय असतं? तर नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण. त्याचप्रकारे ते या सर्वनामाबद्दल अधिक माहिती काय सांगतंय? जे चकाकते हे वाक्य सांगतंय, म्हणून याला काय म्हणायचं? विशेषण वाक्य. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 20. जेथे जातो तेथे तू माझा संगती, अधोरेखित शब्दसमूहाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, जेथे जातो हे काय? अधोरेखित वाक्य. या ठिकाणी तू माझा संगती काय? प्रधान वाक्य. आणि जेथे जातो ते काय? गौण वाक्य. आणि मित्रांनो, हे गौण वाक्य काय करतंय? जाण्याचं ठिकाण दाखवतंय, जाण्याचं ठिकाण दाखवतंय. म्हणजे या ठिकाणी आपण काय पाहिलं होतं? जर क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द ठिकाण दाखवत असेल, स्थळ दाखवत असेल तर त्याला काय म्हणायचं? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं. म्हणून या ठिकाणी जेथे जातो हे काय? क्रियाविशेषण आहे. आणि या ठिकाणी हे वाक्य असल्यामुळे काय म्हणायचं याला? क्रियाविशेषण वाक्य. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 क्रियाविशेषण वाक्य. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 21. दोन किंवा अधिक केवल वाक्ये प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा तयार होणाऱ्या वाक्याला टिंबटिंब वाक्य म्हणतात. या ठिकाणी पहा, दोन किंवा अधिक केवल वाक्ये त्याचबरोबर दोन किंवा अधिक प्रधान वाक्य एकमेकांसोबत प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली गेली तर तयार होणारं वाक्य काय असतं? संयुक्त वाक्य असतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 22 पहा. तो रोज लवकर उठतो आणि व्यायाम करतो, वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, तो रोज लवकर उठतो, तो रोज व्यायाम करतो, ही दोन वाक्य आहेत ती आणि या प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली आहेत. आणि या ठिकाणी काय पाहिलं आपण? जर दोन प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली तर तयार होणारं वाक्य काय? संयुक्त वाक्य. म्हणजे या ठिकाणी तो रोज लवकर उठतो आणि व्यायाम करतो हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? तर संयुक्त वाक्य आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 23 पहा. वाक्याचे अर्थावरून 3 प्रकार पडतात. तर वाक्यातील क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे किती प्रकार पडतात? या ठिकाणी पहा, वाक्याच्या अर्थावरून विधानार्थी, प्रश्नार्थी आणि उद्गारार्थी असे 3 प्रकार पडतात. तर वाक्यातील क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे 4 प्रकार पडतात. जसं की क्रियापद किती प्रकारचे आहेत? 4 प्रकारची. एक आहे स्वार्थी, दुसरं आज्ञार्थी, तिसरं विद्यार्थी आणि चौथं संकेतार्थी. यावरून वाक्याचे देखील
स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी वाक्य असे 4 प्रकार पडतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, संयुक्त वाक्य असलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, संयुक्त वाक्य कधी बनतं? दोन प्रधान वाक्य किंवा दोन केवल वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली गेली असतील तर. मग या ठिकाणी पहा, या ठिकाणी व हे काय? समुच्चय बोधक प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय. म्हणजे या ठिकाणी पहिलं वाक्य काय असणार आहे? संयुक्त वाक्य. ठीक आहे, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. शरीर घाटदार व्हावे म्हणून आम्ही व्यायाम करतो, म्हणून काय? कारणदर्शक, म्हणून याला काय म्हणायचं? गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय. म्हणून हे काय वाक्य आहे? मिश्र वाक्य. आम्ही जातो आमच्या गावात केवल वाक्य आणि आम्ही स्पर्धेत हरलो ही वार्ता खरी आहे, हे देखील काय तर मिश्र वाक्य. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 25, पुढील विधाने वाचून योग्य विधाने निवडा. मिश्र वाक्यात येणारी दोन्ही उपवाक्ये गौण असतात. मित्रांनो या ठिकाणी पहा, मिश्र वाक्यामध्ये काय होतं? एक प्रधान वाक्य येतं आणि ते एका गौण वाक्याशी मिळतं. कशाने मिळतं? गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं. म्हणजे या ठिकाणी पहिलं विधान काय झालेलं आहे? चुकलेलं आहे. या ठिकाणी मिश्र वाक्यामध्ये एक वाक्य असतं प्रधान आणि एक वाक्य असतं गौण, म्हणजे पहिलं विधान चूक. दुसरे विधान पहा, संयुक्त वाक्यात येणारी दोन्ही उपवाक्ये प्रधान असतात. बरोबर आहे मित्रांनो, दोन प्रधान वाक्य किंवा दोन केवल वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली तर काय होतं? संयुक्त वाक्य. म्हणजे या ठिकाणी संयुक्त वाक्यात येणारी दोन्ही उपवाक्य काय असतात? प्रधान असतात किंवा केवल असतात. म्हणजे आपलं उत्तर ब बरोबर अचूक. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? फक्त ब योग्य, पर्याय 2. थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका फक्त 25 रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegram वर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता. पुढे पहा प्रश्न क्रमांक 26, गुरुजी म्हणाले की मुलांनी नेहमी खरे बोलावे, यामधील गौण वाक्याचे कार्य कोणते? या ठिकाणी पहा, गुरुजी म्हणाले हे काय? प्रधान वाक्य, आणि गुरुजी काय म्हणाले हे काय?
गौण वाक्य. ठीक आहे, मग या ठिकाणी मुलांनी नेहमी खरे बोलावे हे काय? गौण वाक्य आहे. आणि या ठिकाणी पहा, गुरुजी म्हणाले म्हणजे काय? गुरुजींनी क्रिया केली, कशावर केली? या पुढील वाक्यावर केली. म्हणून मित्रांनो पुढील वाक्य काय? कर्म. क्रिया करणारा कर्ता, क्रिया घडते ते कर्म. म्हणजे या ठिकाणी मुलांनी नेहमी खरे बोलावे हे काय? कर्म आहे. आणि म्हणून याला काय म्हणायचं? नामवाक्य म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 3. जर या ठिकाणी विचारलं की यामधील गौण वाक्य काय आहे तर ते नामवाक्य आहे. आणि जर विचारलं की हे कशाचं काम करतंय तर कर्माचं काम करतंय. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 27, चुलीवर भाजी शिजत होती या वाक्यातील क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे 4 प्रकार आहेत, आपण पाहिलेला आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा भाजी शिजत होती म्हणजे काही क्रिया भूतकाळामध्ये सुरू होती. मग या ठिकाणी काय म्हणायचं? या ठिकाणी या वाक्यातील क्रियापदातून काळाचा बोध होतोय म्हणून याला काय म्हणायचं? स्वार्थी क्रियापद. आणि वाक्याला काय म्हणायचं? स्वार्थी वाक्य. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 स्वार्थी वाक्य आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 28, केवल वाक्यात नाम कोठे येते? मित्रांनो केवल वाक्यामध्ये नाम असतं ते कर्ता असू शकतो, कर्म असू शकतं किंवा विधानपूरक किंवा समानाधिकरण काही असू शकतं. कर्ता, कर्म, विधानपूरक आणि समानाधिकरण या चारीपैकी काहीही असू शकतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 4 वरील सर्व. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 29, मिश्र वाक्यात एकत्र येणारी गौण वाक्य टिंबटिंब. या ठिकाणी पहा मिश्र वाक्यामध्ये काय होतं? एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात आणि तयार काय होतं? मिश्र वाक्य तयार होतं. म्हणजे या ठिकाणी मिश्र वाक्यामध्ये एकच प्रधान वाक्य व एक किंवा अधिक गौण वाक्य एकत्र येतात. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 30, आरती सुरू झाली आणि घंटानाद झाला वाक्यप्रकार ओळखा. या ठिकाणी पहा आरती सुरू झाली, घंटानाद झाला ही दोन वाक्य आहेत ती आणि या समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययानं जोडले गेलेले आहेत. आणि हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे तर ते प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहे. म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? ही दोन वाक्य मिळून काय बनलं? संयुक्त वाक्य बनलं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, जेव्हा दोन प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातील तेव्हा त्या ठिकाणी संयुक्त वाक्य बनेल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 31 पहा, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. दीपकला जांभळाची खूप झाडे दिसली. या ठिकाणी पहा दीपकला जांभळाची खूप झाडे दिसली हे काय एक विधान आहे, म्हणजे काय केवल वाक्य आहे. या वाक्यामध्ये फक्त एकच उद्देश आणि एकच विधेय आहे, म्हणून हे काय केवल वाक्य, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 32, मला चहा आवडत नाही या वाक्यातील अर्थानुरूप वाक्यप्रकार ओळखा. या ठिकाणी पहा अर्थानुसार वाक्याचे किती प्रकार? 3. कोणते कोणते?
विधानार्थी, उद्गारार्थी आणि प्रश्नार्थी. त्याचबरोबर वाक्यामध्ये होकार आहे की नकार आहे यावरून वाक्याचे किती प्रकार? दोन, होकारार्थी आणि नकारार्थी. मग या ठिकाणी पहा, नाही हे काय? नकारार्थी क्रियापद आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? नकारार्थी, पर्याय 3. मला चहा आवडतो असं म्हटलं असतं तर होकारार्थी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, ज्या वाक्यात एकच प्रधान वाक्य आणि बाकीची वाक्ये या प्रधान वाक्यावर अवलंबून असतात त्यांना टिंबटिंब वाक्य म्हणतात. या ठिकाणी पहा, ज्या वाक्यामध्ये एकच प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य जी या प्रधान वाक्यावर अवलंबून आहेत असे वाक्य तर काय बनणार आहे? तर त्या ठिकाणी मिश्र वाक्य बनणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य काय बनणार? मिश्र वाक्य. प्रश्न क्रमांक 34, जोरदार विजा चमकल्या आणि धोधो पाऊस पडला, वाक्यप्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, जोरदार विजा चमकल्या, धोधो पाऊस पडला ही दोन प्रधान वाक्य आहेत ती आणि या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडले गेलेले आहेत. आणि हे कोणत्या प्रकारचं आहे? पुन्हा एकदा पाहतोय आपण, आणि हे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहे आणि हा आहे तो प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा एक प्रकार आहे. म्हणजे या ठिकाणी ही दोन वाक्य आहेत ती प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली. आणि आपण काय पाहिलं होतं, जेव्हा दोन प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात तेव्हा तयार होणारं वाक्य काय असतं? संयुक्त वाक्य. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 3, संयुक्त वाक्य आलेलं आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 35, खालील वाक्यरचनेचा प्रकार सांगा. जो वेगाने धावेल तोच सर्वात आधी पोहोचेल. या ठिकाणी पहा, जो तो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं, जेव्हा, जर तर, जेव्हा तेव्हा, जो तो, जरी तरी यासारखी जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आली तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? मिश्र वाक्य आहे असं म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय आहे? मिश्र वाक्य, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे वाक्य प्रकार या पाठावरील महत्त्वाचे प्रश्न. या ठिकाणी हा पाठ संपतोय. पुढच्या भागामध्ये आपण वाक्य पृथक्करण आणि वाक्याचे रूपांतर यावरील प्रश्न पाहूया. तर या ठिकाणी जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्नांबद्दलची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि याचसारखे आणखी प्रश्न पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.